आणि तुला माझ्या बरोबर यायचं का बारामतीला? अंकल बरं यायचं? हां, तुला कुठे यायचं? अंकल बरं यायचं का माझ्या बरोबर? कुठे यायचं? लांब यायचं बारामतीला. मम्मीला न्यायचं का?
नको.
मम्मीला नको होय. आणि मग तुझी काळजी कोण घेईल तिथं? कोण घेईल? आंटी? बापू ये, बापू गेलं. बापूला म्हणून मी शाळेत येते. आपला हंबा बघ बरी. हंबा कसं आहे? हां, काय आलंय? धर बरं हंबा. हंबा तुला मारतंय का? आपला आपला हंबा मारतोय का? मारतोय का? ए, ए, ए. हंबा मारतोय का आपल्याला? सरे ए ए ए काय बघ कसं मारतोय हंब्या. सर तो तो कसं मारतोय हंब्या. मारतोय ना का बाबा? हंब्याकडे यायचं आपल्याला.
नाही.
आणि तुला कुठे कुठे यायचं? कुठे कुठे जायचं आपल्याला? आंटीला आवाज दे तो. आंटीला म्हणा चल लवकर वर बारामतीला जायचे म्हण.
बाजीला तिकडे जायचे.
मोठ्याने मोठ्याने बोल तुला. आंटी उरक म्हणा. आंटी आंटी उरक, आंटी उरक. हा, बारामतीला जायचे. माझी पिशवी भर म्हणा. माझी पिशवी भर, माझी पिशवी भर म्हणा. आमच्या ग्रामीण भाषेतलं बोलणं. हे पिले ए, तू कितीला शाळेत आहे?
पाचवीला.
आणि आता कुठं चाललाय?
शाळेत.
आता एवढ्या सकाळी शाळा? हे कोण आहे छोटा?
दादा.
ओय दाद्या पिंटू जो. हे बघा आमची गावाकडली लहान लहान मुलं छोटी छोटी. हे बघा, हे छोटं इथं दिसतंय. हे बघ दिसतंय. ए इकडे, ए, ए, इकडे इकडे तुम्ही डान्स करा चला. नाचता येते का तुला? हा, चल ग. कुठं जायचं आपल्याला आता? पिऊ हम्म कुठं जायचं मला सांगू? हम्म इथं बघा हे छोटं मुलगं कसं रडायले बघा. ते बारक्या भावाकडे जायचे त्याला.
ए राधूबाई ये इकडं. ग्रामीण ग्रामीण भागामध्ये कसं वातावरण असतं बघा. ए इकडे इकडे इकडे, दादा गेला तिकडे, इकडे चल. तर ती आजीबाई मारायला लागली. ए तुम्ही कुठं चालले दोघ जण? एकमेकाच्या हाताला धरा, इधर धरा हाताला. कुठं चालला तुम्ही दोघ जण? धरा. ए पळाली पळाली. <laughs> ग्रामीण भागा, ग्रामीण जीवनशैली कशी आहे बघा, साधी आणि सोपी पद्धती. इथं गडबड नाही, गोंधळ नाही, शांत वातावरण. ही आमची पुत ही पुतणी माझ्या मागं लागली, काकाला घ्या काकाला घ्या मागं लागली. ही बारकी हे बघा, ही बारकी हे बघा, आमची छोटी. ए घाण उठ, तिथलं घाणीत काय करते ग? ये इकडं. चला, ती माझ्या मागे लागली, मला बारामतीला न्या म्हणून. काकाला घ्या काकाला घ्या काकाला घ्या काकाला घ्या, पळा पळा. मागं लागली, काकाला घ्या. घेऊ का काकाला? आता आपण कुठं चाललोय? अं, कुठे चाललोय मला मोठ्याने सांग, कुठं चाललोय?
तिकडं तिकडे चालव.
चिंचाचं खायला. चिंचाचं चिंचा तुला आवडते का चिंचा?
माकड माकड मोठे
अयो केवढं माकड आहे मोठं. खूप दिसलं का वर? माकड दिसलं का? माकड माकड दिसलं का?
मामा दिसलं मामा.
ते तो ती आजी आली. कोण आहे? कोणती आजी? तो आवाज दे, आजीला आवाज दे.
माकडा बघत.
आम्ही माकड बघायलो. वर माकड केवढं आहे.
कुठं बसले?
काय माकड आहे वर, तुला दिसा बी हो. केवढं मोठं माकड आहे.
एवढे हो.
ओ माकड केवढं आहे.
तिला दाखव, तिला दाखव, नाही रडत.
हो आमच चला, आमचा आजोबा बसलेले आहेत, आजोबाकडे जाऊ.
माकड हातात मी हातात.
आजोबाकडे चला, आजोबाकड चला. आजोबापाशी बसा बसा. जुना आजोबा. झालं का चहा पाणी? ती गाईला काय झाले? कारवड का? कारवड आहे. छान बसा. दिसते का तू ह्यात? तू दिसतीस का? झालं का चहा पाणी?
हा तीन दिवस सुट्टी त्याला म्हणलं दोन महिने झाले होते, यावं म्हणलं गावाकडनं जाऊन.
गायची शिडी नाही, गायची शिडी नाही,
हं? तुला शिळी कुठली आवडते ह्यातली शिळी?
गायची शिडी नाही,
खेडेगावाकडे सगळं असंच असते है ना.
गायची शिडी नाही.
गाय दुसरी नाही म्हणती, तिला बांधलेले पलीकडे दिसत नाही.
हम्म.
गप्पा छप्पा. हे आमचे आजोबा. नाना तुमचं वय किती हो?
काय लक्षात आहे हो आपण.
आपण तरी अंदाजे ह्याच्यामध्ये दिसते बरं का, रेकॉर्ड होते.
हम्म.
बाय करा बाय, असं करा, असं करा, असं
जयराम कुठे गेला?
करा. शेतामध्ये गेला, शेतात नाही कुठेतरी बाहेर गेला. हम्म, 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 हम्म. अंदाजे नव्वद तरी,
हो हो.
नव्वद वय. तुम्हाला दिसते का ह्याच्यामध्ये?
कुठलं दिसतंय?
नाही होय. डोळ्याला अंध पण आला का आता?
हो.
आणि मग शेळ्या राखा गेल्यावर
त्यांच्या मागच चालायचं का?
अंदाजावर शेळ्या राखायच्या.
हम्म, हम्म.
आता लांडगं तर पहिल्यासारखं बंद झालं.
हा.
पहिलं लांडगं होतं ना मोठमोठं, आता लांडगा दिसतच नाही पण का नाही,
हम्म. नाही लांब
लांडगं नाही काय. आणि राखायला कोणीकडे नेतात? पात्र राहणार आपल्या.
नाही कुणकडे नाही तर.
बघा हे खेडेगावातले लोक असे शहराचा व्यायाम व्हावा म्हणून दररोज करतात. सिटीमध्ये लोक काय करतात, व्यायाम व्हावा काय व्हावा म्हणून सकाळी फक्त चालायला जातात. आणि इथं खेडेगावामध्ये काय असतं, दररोज व्यायाम होतो, इथं व्यायामाची गरज नाही. दररोज शेळ्याच्या मागं किती चालावं लागतं इथे
दिवसभर चालायचं पण.
दिवसभर म्हटलं तरी दिवसभर जिकडे शेळ्या जातील तिकडे फिरावंच लागतं.
हां.
आठ किलोमीटर, नऊ किलोमीटर, दहा किलोमीटर, त्याचं माप नाही.
हो.
दररोज फिरायचं शेळ्याच्या मागं. आणि हे बघा शेळ्या, हे शेळ्या बघा, शेळ्यांच्या मागं कोण बघतो, कोण बोलतोय आजीला म्हणा, कोण आले? नाही ती भाकरी चावते का आता?
भाकरी कुठले चालते ते का आपलं पातळ कालवण
हां हां
चुरून खायचं.
हां. खेड्यातला माणूस असं आहे बघा, दररोज जो काम करतो त्या माणसाचं आयुष्य भरपूर असते. हम्म.
चला तर आपण गायला झालेलं एक पिल्लू आहे, बारकं वासरू आहे तिचं, तर त्या वासराकडे जाऊया.
वर उभा राहायचं.
चला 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 चला. ओ पिल्लू आहे बघ, हे बघ पिल्लू.
यायला लागलंय. ये ये ये.
बरं
हम्म, काढ.
चला बस इथे चल. ए चाटायला लागले.
हा, दे तुझा हात म्हणजे कडायला.
ए बघा त्याला वाटते ती प्यायला लागलाय. का रोड आहे ना,
हा
खाते.
हे खेडेगावात असं वातावरण असतं बघा.
खातय
हे तिची आई आणि हे ए खायला लागलाय. हे बघा बोट चुकते. प्रत्येक जनावरा पुढे गेले की असंच असतं कुठलं बी, ते पहिल्यांदा चाटायला चालू करते. ए तू हात लाव त्याची माय कर, लाव हात, हात लाव असं, धर धर धरा धरा, हात लावा, हात लाव.
लाव की तू बी, म्हणजे तुझं बी निघत आहे फोटो. हा काय नाही चावत नसतंय ती. <laughs> मी का हात लाव तिथं.
हम्म ते घाबरायला लागली पिल्ली. छोटंसं पिल्लू बघा
खा खाते.
काय खातंय. ओ हातच खायला लागला माझा, बोट चुकते आहे का, लावा शकतो त्याला, धर.
खात नाही ती, चाटतंय ती,
हम्म चाटीत असतं.
चावत नाही.
हात आपला खरट असला कुठं काय असलं की त्याला ते चव लागते, चव लागते,
चव बघत आहे चव.
असं आहे त्याचं. बघा हे खेडेगावातलं वातावरण.
पाऊस आहे का तिकडं?
पाऊस नाही आणखीन तिकडे काहीच पडला नाही.
नाही
खेडेगावामध्ये प्रत्येक घरोघरी एक गाय एक म्हैस कुणाच्या ना कुणाच्या दारात असतेच.
बकऱ्या
हे खे बकऱ्या, हे बघा पाठीमागं बकऱ्या. हे खेड्यातलं वातावरण एकदम छान असते. बघितलं? हे या कुठं बस, हे बसली पडेल की मी. हात लाव त्याला, हात लाव त्याला, वस्त्राला हात लाव. धर असं हास कर, नुसतं असं कर हात पुढं. काय नाही करत. हां चल, नाही काय करत बघ. हां
भीती
चल इकडे चल. काय नाव ठेवलं?
नाही काय ठेवलेला
ओ हंबा आला, हंबा हंबा, हो हंबा अलीकडे आला, बघितलं? ओ चावते का काय हंबा? हंबा बघ हे चावते.
तुझा हात कर, तो तुझा हात पुढं काय नाही करीत.
धर तुझा हात धर. ओ हंबा, ओ हंबा चाटायला लागलाय, बघितलं का? हे खेडेगावमधलं ग्रामीण जीवन असंच असते. प्रत्येकाच्या दारोदार एक गाय, एक म्हैस, शेळ्या, हे दररोज लागतं, दररोज ताजं दूध, बिगर पाण्याचं कोरं निरसं. आणि हे गाईचं पिल्लू, ही आमची पुतणी. धर तुझा हात, ती घाबरते बघ आता. नाही काय करत नाही बघ. हा हो धर, चल चाटते नुसतं ते बघा बघा बघ. हो
तुझं
मौज मजा चालली. चला चला आता चला आपण आता घरी जाऊ. चला हम्म जायचे साडेनऊ.
आज जायचंय काय?
चला तर तुम्हाला एक दाखवतो माझ्या पाठीमागं बघा, हे बघा, हे चिंचाचं झाड आहे. चिंचाचं झाड आहे बघा इथं मागं बघा.
गुढी चला,
हां आता घरी चला, छोटी घरी चला म्हणाली. हे बघा, हे पाठीमागं झाड आहे. तर हे झाड जवळजवळ इथं आमचे आजोबा बसलेत.
गुढी चला,
तर बघा त्यांना विचारूया.
गुढी चला.
हां जाऊ, थांब थांब थांब, एक शूटिंग राहिली बघ. तर नाना मला सांगा, आता तुमचं वय नव्वद आहे बरोबर?
हं. हं.
तर नव्वद आहे, तर हे पाठीमागचं जे झाड आहे हे तुम्हाला पण आठवत नाही आणि तुमच्या वडिलांना
हं. हं, हं. त्यांना आठवत असेल की.
त्यांना आठवत असेल. मग त्यांची बी वर्ष नव्वद वर्ष, आणि जुनी माणसं खूप जगत होती पहिले, नव्वद वर्ष शंभर वर्ष.
हं.
आता आमचा आजोबा बघा आणखीन करकर आहेत, नव्वद वर्ष झाले तरी पण दररोज शेळ्या मागं दहा मागं दहा किलोमीटर अकरा किलोमीटर रोज चालतात ते.
होय.
एकदम त्यांची प्रकृती एकदम ठणठणीत आहे, कधी आजारी नाहीत, काय नाहीत, काय नाही, एकदम व्यवस्थित सगळं. बघितलं कणकर चालणं, गुडघं दुखत नाहीत.
हो.
आता उतार मानावा पण गुडघं थोडंसं होणार, पण कणखर आहेत.
हं.
आणखीन दहा किलोमीटर सहज दररोज चालतात, नऊ दहा नऊ दहा शेळ्या मागं. कधी जास्त बी होतं कधी कमी होतं, असं आहे. तर जेवढा व्यायाम शरीराला असेल तेवढा माणूस जास्त जगतो. एकदा माणूस बसला की कायमचा बसला.
हं.
हे बघा असं आहे. तर असं आमचा आजोबा जुनं खोड म्हणतात ना त्याला, जुनं खोड.
हं. हो.
हां ते खोड. ए डुक टुक टुक. चला आजोबांशी गप्पा मारलेत.
हं.
चला आता आपण घरी जाऊ. चला घरी चलू. चला येऊ का?
हो.
चला आम्ही घरी चाललोय आता, घरी चाललोय घरी चाललोय घरी चाललोय. चला चला
शीत बसा.
आता इथं नका बस, आता घरी जायचं आपल्याला. तर तुम्हाला मी ती चिंच दाखवतो बघा.
दोन काय घेतलं?
तर घरी जात असताना ही जी आमच्या दारात होती पहिलं, आम्ही इथं राहत होतो पहिलं, जवळची काही इथं आमचं घर आहे. तर इथं पहिलं राहत होतो, आता इथे नवीन बांधले. तर हे आमच्या दारामध्ये पहिले चिंच होती. तर आता ह्या चिंचाला आमचे आजोबा आता सांगत होते जवळजवळ त्यांचं वर्ष नव्वद आहे. तर त्यांच्या वडिलांना बी कळत नाही, त्यांच्या आधी चिंच लावलेलं आहे. म्हणजे साधारणतः दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वीची ही चिंचाचं झाड आहे. तर खूप असं जुनं झाड आहे. आठवण म्हणून आम्हाला ती सदैव प्रेरणा देते. चल
एवढं फुटलं.
तर आम्ही बारामतीला चाललोय. हे बघा बारामतीला चाललोय.
मी चालव.
ती आमच्या मागे लागली ही छोटी पिऊ. हे बघा बघा पिऊ मागे लागली, पण ती काय राहणार नाही तिकडे,
रील्स बनवायला चालू आहे काय?
ती काय राहणार नाही.
आणि हे बघा आता बघा इकडे बस स्टँडवरती गेल्यावर तिची चेहऱ्याचे एक्सप्रेशन बघा, रडणार लगेच.
आता पडी.
हां
आता पडी.
आता
आता जाशी.
आता जायचं तुला यायचं का बारामतीला?
ए.
हां यायचं?
ए.
आता ती यायचं म्हणते, पण पुढं बघा आता तिथे गेल्यावर काय परिस्थिती होईल, रडणार लगेच. ते दोन दिवस झाला मी तर तीन दिवस झाला तिला लळा लळा लागला आमचा. आणि आता बघा तिचं काय होईल. दे पैसे मला,
अगं बाई, दिलं की खरं.
आता मी खाणार लॉलीपॉप तुझा. आता हे पैसे आणून राहू दे मला, दे मला, दे इकडे, दे की तिकडे दे माझ्याकडे लॉलीपॉप.
ते पाथरीला जाणारी गाडी गेली का?
चाललो आम्ही आता, बाय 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 बाय.
ती गेली वाटतंय ना ती पाथरीची.
नऊची गेली.
ए बाय बाय कर, बाय बाय करा.
चालू झाली काय ती गाडी?
चला
एक चारीला गेली का?
ती गेली.
चेहरा यायचा कसा.
हा तिची.